मांडवगण फराटा येथील मागील पंचवार्षिकमध्ये असणारे जे सरपंच व सदस्य यांनी जनतेच्या पैशातून असली पैशातून नकली बाकडी खरेदी केल्यामुळे आज ह्या बाकड्यांची ग्रामस्थांना बसण्याची अशी दुरावस्था झाली आहे की त्या तुटलेल्या बाकड्यावरही नागरिकांना बसायची वेळ आलेली असून आज समाजामध्ये मात्र या बाकड्यांबद्दल खूप काही चर्चा होत आहे. जनतेच्या पैशातून ही बाकडे असली पैशातून नकली का खरेदी करण्यात आली, तसेच यामध्ये कोण कोण चरलं, कोणी कोणी महामाया जमवली, जर असे नसेल तर मग हे बाकड्याची क्वालिटी का पाहिल्या गेली नाही? आर आज अनेक ठिकाणी आपण ग्रामपंचायतींमध्ये घोटाळे पाहतो, भ्रष्टाचार पाहतो, तरी आपल्या ग्रामपंचायतमध्ये झाला नसेल मा मागील पंचवार्षिकमध्ये हे बाकडे काही सांगून जात आहेत की भ्रष्टाचार झाला की नाही झाला हे बाकडेच सांगत आहेत. जर चांगल्या क्वालिटीची हे बाकडी खरेदी केली असती इतर छोट्या छोट्या ग्रामपंचायतमध्ये आज त्याची क्वालिटी पाहिली जाते, परंतु ह्या मागील पंचवार्षिकच्या सरपंच व सदस्य यांनी या बाकड्यांबाबतची क्वालिटी का पाहिली गेली नाही हा बी सुज्ञ नागरिकांना प्रश्न पडत असून क्वालिटी पाहणे अतिशय महत्त्वाचे असते. शेवटी जनतेचा पैसा असतो, जनतेने आपल्याला निवडून दिलेले असते आणि त्या जनतेला जर त्या बाकड्यांचा उपयोग होत नसेल तर नक्की यामध्ये कोणी कोणी काय काय केलं हे काही सांगायची आवश्यकता नाही. या बाकड्यांबाबत बरीच काही चर्चा ही नागरिकांमध्ये सध्या सुरू असून मांडवगण फराटा येथील बऱ्याच प्रमाणातील बाकड्यांची अशी अवस्था झालेली आहे, म्हणजेच जनतेच्या असली पैशातून नकली बाकड्यांची खरेदीही करण्यात आल्याचे अनुभवास येत असून नागरिकांना मात्र असून अडचण नसून खोळंबा त्याप्रमाणे आज अशी अवस्था आहे की या बाकड्यांवरती बसायला सुद्धा जमत नाही नागरिकांना.